लक्ष्म्या जायच्या टायमाला असा पाळा असतोय. आल्या आल्या उल्हास असतंय सगळं करायला आणि काढायच्या टायमाला बघा कशी झोपत येते पोरगी घरात आणि इथं पोरग वरी. बस अब्दत सगळा राडा. हो का कसलं केलंय हो का. मी बी इथं सगळं आणून ठेवलंय. उठले की सगळ्याली इथं आणण्या काढून ठेवल्या आता. अगं इथं फराळाचं पायऱ्या पायऱ्यावर, इकडं वरी किचन आहे, त्याच्यामुळं मग इथं पायऱ्या पायऱ्याने सगळं आणून ठेवलंय. हा का इथं हे पाण्यावरचे दिवे केलेले होते, ते बी इथं आणून ठेवले. सगळं काढलंय नुसतं आता काढू काढू ठेवलंय. मी बी उठल्यावर ह्यांनीच ठेवायला लावित असते. आता काय काय करू तरी. बच्चे की जान लोगे क्या? का ना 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 झोपीत का जागाव? <laughs> बघा मंडळी, असलं फटफजिती असती घरी ती दारी. बाय.